जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक 50चे निरूपण. समर्थ रामदास स्वामी म्हणतात की मनुष्य प्राणी याने क्षणभंगूर गोष्टीचा विचार करता कामा नये. हे वेगवेगळे संदर्भ देऊन समर्थांनी आपणास समजाविले आहे. अनित्याचा भ्रम गेला, शुद्ध नित्य नियम केला, नित्यानित्य हा विचार केला, सो धर्म आचार, देहबुद्धी अनगळ, बोधे फिटला विटाळ. रामदास ज्ञान झाले आणि सो धर्मा रक्षिले, आणि सो धर्मा रक्षिले. या अभंगामध्ये समर्थ रामदास नित्य आणि अनित्य या दोन्ही बाबींचा विचार करण्यास आपणास सुचवीत आहेत आणि ते म्हणजेच मनामध्ये क्षणभंगूर असलेल्या बाबींचा जो भ्रम आहे तो दूर करण्यास सांगत आहे. त्यामुळे मनुष्य प्राणी नित्यानित्य गोष्टीचा विचार करून देहबुद्धीचा त्याग करू शकतो. स्वतःच्या धर्माचे आचरण करण्याकरता शुद्ध नित्य नियमाने आत्मबोध होत असतो आणि हा आत्मबोध झाल्यामुळेच भ्रामक असलेल्या कल्पना म्हणजेच सोहळे ओवळे विटाळ ह्या आपोआपच नाहीशा होतात. समर्थ रामदास स्वामी म्हणत आहेत की आपणास अशा प्रकारचे ज्ञान झाले असल्यामुळे स्वधर्माचे पालन करू शकलो. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.